नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत दाढदुखीचे कारण आणि त्यावरील घरगुती सोपे उपाय. दाढदुखी ही सहसा दातांमध्ये कीड लागणे, हिरड्यांना सूज येणे, अन्न अडकणे किंवा दात गळायला लागल्यामुळे होते. कधी कधी थंड, गरम गोष्टी खाल्ल्यावरही दुखायला लागते. चला पाहूया काही सोपे आणि घरच्या घरी करता येणारे उपाय. पहिला, लवंग किंवा लवंग तेल. लवंग दाताखाली धरून ठेवा किंवा लवंग तेल दुखऱ्या भागावर लावा. याने वेदना कमी होतात. दुसरा, उकळलेलं मिठाचं पाणी. कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या केल्याने हिरड्यांतील सूज आणि वेदना कमी होतात. तिसरा, हळद आणि मीठ पेस्ट. हळद आणि थोडं मीठ एकत्र करून थोडं पाणी घालून पेस्ट तयार करा आणि ते दुखणाऱ्या दातावर लावा. चौथा, लसूण. लसणाचा ताजा तुकडा चावून खाल्ल्याने अँटीबायोटिकसारखा प्रभाव मिळतो. पाचवा, बर्फाचं शेक. दुखत असलेल्या गालावर थोड्या वेळाने बर्फाने शेक दिल्यास सूज आणि वेदना दोन्ही कमी होतात. घरगुती उपाय तात्पुरते असतात. जर दाढदुखी दोन ते तीन दिवसांत बरी होत नसेल किंवा फार वेदना होत असेल तर लगेचच दंतवैद्यांचा सल्ला घ्या. अशा प्रकारे घरच्या घरी काही उपाय करून आपण दाढदुखीवर तात्पुरता आराम मिळवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच, धन्यवाद.